चला तर मंडळी, आज बनवूया आंबट गोड तिखट मस्त चटपटीत चटकदार कैरीचा मेथांबा. मेथांबा बनवण्यासाठी इथे मी एक तोतापुरी kairi घेतली. तुम्ही कोणतीही दुसरी kairi वापरू शकता. kairi स्वच्छ धुवून पुसून घ्यायची व कैरीच्या अशा पद्धतीने लांब लांब फोडी करून घ्यायच्या व कोय बाजूला काढून टाकायची. आता गॅसवर एक टोपामध्ये तांब्याभर पाणी घालायचं आणि पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली की यात कैरीच्या फोडी घालून गॅस बंद करायचा आणि फक्त दोन मिनिटं कैरीच्या फोडी या गरम पाण्यात ठेवून यातील पाणी काढून टाकायचं. तर पहा, कैरीच्या फोडी मी चाळणीवर काढून घेतल्या. कैरीचा हलकासा रंग बदललाय. असं केल्यास कैरीचा आंबटपणा काहीसा कमी होतो. आता गॅसवर कढई ठेवले, यात एक पळी तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यात एक चमचा मोहरी घालायची. मोहरी फुलल्यावर पाव चमचा मेथी, अर्धा चमचा बडीशोप, दोन चिमूटभर हिंग घालून परतून घेऊ. मग यात कैरीच्या फोडी घालून दोन मिनिटं कमी गॅसवर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यात पाव चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करू. सर्व मसाले या कैरीच्या फोडींना कोट झाले पाहिजे. मग यात आवडीप्रमाणे एक छोटी वाटी चिरलेला गूळ आणि दोन चमचे साखर घालून छान मिक्स करून घ्यायचं. मग यात एक छोटी वाटी पाणी घालून या गुळाच्या पाकात kairi कमी गॅसवर तीन चार मिनिटं शिजवून घ्यायची. साधारण तीन चार मिनिटांनी पहा, kairi छान शिजली आहे. गॅस बंद करू. तयार आहे मस्त चटपटीत चटकदार आंबट गोड तिखट कैरीचा मेथांबा. जेवताना तोंडी लावण्यासाठी चपाती भाकरी सोबत एक नंबर लागतो. तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीने कैरीचा मेथांबा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.